हॅलो एव्हरीवन, कसे आहेत सगळे? मस्त मजेत. आता दुपारच्या 3:30 वाजलेत आणि आज भाऊबीज उलटून आज चौथा दिवस चालू आहे. आणि आज ताई करदोड आणि पान सुपारी देण्यासाठी आज सकाळी रात्री आलेली. रात्री का आली? कारण वहिनींचा बड्डे होता आणि बाहुड्यांनी खास बाहेरून बिर्याणी ऑर्डर करून आणली होती. ती बिर्याणी कशी लागती तिची चव घेण्यासाठी खास होल फॅमिली, ताई, स्वीटी आणि दाजी खास करून कांद्यावरती पोतं झाकून पावसा पाण्याचं कांद्याला दोन गडी राखण ठेवून
गप, काय पण म्हणू नको.
<laughs> हे आलेले. हिने रात्री बिर्याणी खाल्ली, हिने सकाळी तेल टाकून तव्यात परतून बिर्याणी खाल्ली, अजून दुपारी ठेवली हिने फ्रीजमध्ये राहिलेली. आता त्यातलं काय ते मनी संपलं सगळं, फक्त भात राहिला आहे फ्रीजमध्ये, इटत नाही. कळलं? ती संध्याकाळी 5 वाजता कढईमध्ये तेल टाक.
अरे करदुड पौर्णिमे पत्र बांधते काय?
हा. पौर्णिमा कधी या?
पौर्णिमेला अजून 8-10 दिवस टाइम.
मग आज कशाला आली? शेवटच्या दिवशी यायचं असतं ना पौर्णिमा उठल्यावर. आ तवा यायचं, तवा बांधायचं. तवर कांदा मार्केटला गेला असता, पैसा आला असता भावाला.
पुढच्या दिवाळीला इथंच येऊ.
हा, भावाला कापड चोपडं केले असते.
दिवशीपासून इथं येते.
भावाला कापड चोपडं केली असती. म्हणलं जरा कर की कापड चोपडं काहीतरी जरा. कांदा गेल्यावर का कांदा पार इटून गेल्यावर आ
इथून गेल्यावर काहीतरी होईल का मग?
कांदा कांदा कितीचा जाईल? 5-50 लाखाचा जाईल का?
लाखाचा? अयो, इतकं आहे का रे?
अरे, आमच्या गरीबासाठी ते 5-50 हजार आला तरी लय झालं.
बघ बघ, शिक, शिखा दाजीच, शिखा शिखा दाजीचा कळत तुला दाजी.
कांद्या जेव्हा मी काय धरू का पुढलं दाजी?
कुठेतरी बघ रे, एक चार दोन गुंठा इथं.
दाजी, ही घर आहे ना, मालक म्हणतोय 2 कोटी लेखाचे जागे सकट.
1 कोटीला बघा देत असेल तर म्हणा.
1 कोटीला का? व्यवहार डन. ऍडव्हान्स द्या 50 लाख.
देऊ ना की त्यांना होय तर
होय म्हणला तुम्ही हो.
दाजी दाजी
पॉवरफुल मध्ये होय म्हणतात हा.
मग अर्धा एकर काय बसला तिकडलं. मग मेवण्यासाठी त्यांनी शब्द दिलाय दाजीने पहिला. मेवण्यांसाठी मी जमीन नाही, घराचा पण विचार करत नाही.
दाजी.
कमवायचंय कोणासाठी?
दाजी.
मेवण्यांसाठी नाही म्हणलं कोणासाठी?
ह्या ह्याला डाव दिसतोय बघा, घरा बिरा बघा.
असू दे, मग काय लोकांसाठी करायचं का तेव्हा?
दाजीने
काय अहो, असं लोकांसाठी आपण करतोय आणि ही करतोय तसलं खड बिड आपण.
नाही, दाजीने सांगितलंय.
काय सांगितलंय?
कागदपत्र सुद्धा दाजीने मला उतारा सकट दिलेली.
दोन नंबरची ते कागदपत्र, ते अजिबात कुणा नाव होत नाही आणि ऐकत नाही. तो गब्बस काय म्हण नको.
घर होत नाही का? दाजीने घर सुद्धा दिलंय मला.
आ तू का घरादारात टपतो? लोक करायचं बघतात आणि तू का टपतो?
आता इथं घ्यायचं 2 कोटीचा खेळ म्हणून सांगतोय, मला काय येतावा?
2 कोटीचा आपल्याला दोन कोट आहेत का बघ आता.
बघ, गळ्याला पुटका घाली तो.
अंगठी कुका?
काय अंगठी? 70 रुपयाच्या दोन अंगठ्या.
30 रुपये, नको वाढू किंमत.
30 रुपयाच्या. तर आता इथं बघा.
हे बघितलं, सोन्याचं दोरी हे आतमध्ये, हे कासवाची.
काय कासवाची सोन्याची दोरी का?
हे काय गळ्यात?
बघू दे गळ्यात. ते सोनं आहे का हे?
मग काय, सोन्याचं तार आहे या.
ते काय होतं त्या तार?
ते बामणाने मला सांगितलंय, असं घालायचं आणि सोन्याचं एक तार राग शांत होतो, राग.
घातल्या का तर लवकर वाट लागते का मग? राग शांत होतो का?
राग नियंत्रण त्यासाठी सोन्याची ही आहे, काडी ही येतात.
हा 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 हा.
कासवाला सोन्याच्या ताराने
मोती वावायचा हा.
आणि असं लावायचं, रोज पाया पडायचं.
राग शांत होतो ना?
हा, राग शांत होतो.
राग शांत झाल्यावर काय होतं?
काय नाही, आपलं आपलं आपण माइंड फ्रेश राहतं.
हा ना, किती कर्ज पाण्यामध्ये माइंड फ्रेश.
हा.
ओके, सकाळी 12 वाजता उठला, रात्री 3 वाजता झोपला, माइंड फ्रेश.
टेन्शन काय, तू कशाला आहे?
टेन्शन.
तू दाजी कशाला आहे?
की आम्ही कर्जच फेडायला आहे बाबा आता तुझं काय आहे?
इकडे दाखव.
काय?
युट्यूब फॅमिलीला सांगा.
हा.
भावाच्या जीवा उड्या हाणतोय, जवळ भाव आहे तोवर बेत नाही. तुमच्या गाडीत दम आहे का भावाच्या जीवा उड्या हाणायचा?
हा, भाव लागला पिकाला.
माझ्या दम आहे. लागू दे, माझा भाव खंबीर आहे मला.
आमच्या गावात काय नाही दाजी, काय काय म्हणणं काय तुमचं? का स्वतः स्वतःच घ्यायचं का नाही?
घ्यायचं की तर.
कधी घ्यायचं?
हळूहळू, एकदम होत नसतं.
घेऊ हळूहळू, 2-3 वर्षामध्ये आपण घेऊन टाकू, टेन्शन घेऊ नका. उद्या याचं कर्ज किती व्हायचं तेवढं. हा, आहे का नाही? शूटिंग काढ पटकीन, रांगोळ काढ, निघायचंय मला, शूटिंगला जायचंय. आपा, तुमचं काय?
काय जेवतोय?
जेवतोय.
17 दाडा पडल्या आता त्या.
किती?
17.
17 दाडा पडल्या. 17 आहेत का दाडा आहेत का 17?
विचार तिला.
कायच्या धरून पडल्या पाडल्या?
तिला जाऊ द्या.
होय.
कुठलं काय म्हणताय? त्या आमटीतलं खोबरं काढलं आणि दाखवते मला दाट पडली म्हणून.
आमटीतलं खोबरं काढून डाळ पडली म्हणून.
त्या मटणातलं खोबरं काढलं आणि दाखवते मला.
हा, कधीच रातचा रसा खात्यात काय? रातचा रसा, रातची बिर्याणी. यार काय तुम्ही लका नवीन घरात आला, जरा चांगलं चुंगलं तरी करा. पूजा घालायची.
अख्खी दिवाळी आहे अशी पल्ली कोण सुद्धा खायला.
पूजा घालायची होती मला, तर तुम्ही काय म्हणायला आज नको.
गुरुवारचं घालू नाही पूजा.
गुरुवार घाला. गुरुवार काय आला?
उद्या.
हा, उद्या मला शूटिंग आहे. परवा तर काय झालं परत?
सोमवार नाही करायला का?
सोमवार आहे. पुढच्या वर्षी घाला की, पुढच्या दिवाळीला भारी असते.
तुझ्या मनाने घालतो आता.
हसत्यात मला हे हसत्यात.
एक होईल.
ताई, ए ताई, लवकर करू तुला बांध बा, मला जायचं अगं शूटिंगला जायचंय मला. आले काहीतरी चार पैसे मिळवायचे काय?
तिला आधी सांग ताईला.
काय?
आम्हाला कायमचं बसवायचं नाही.
काय त्या साईडला भर की
कायमचं पीठ पाट केलं तर.
काय? ए ए ताय, ए ताय.
अरे थोडस तरी नको होय.
हे मग आधीच करून ठेवायचं अगं कलाकार.
आता तुम्हीच नव्हता जागेवर, लेकरं ठेवतात का?
आता काय?
हा? आता झालं, आता बसायचं मग, ताट बीट सगळं झालं या.
पटकन.
काय करणार तिकडे तुला?
पोरं पडतात बरं
त्या साईडला कलर भर लवकर.
ए ए ए, पटकीने बांधा म्हणा.
काय लवकर भर की.
सागर, रांगोळ काढू लाग ये. हा ये, सासूबाईला रांगोळ काढू लाग. कसली कसली काढली या? मग हे लग्नाच्या आधी तू ही रांगोळी शिकत होती, मला चांगलं आठवते या.
मी काढली की अहो.
कुठलं
तुझं सांगतोय, तुझं सांगतोय, तुझं सांगतोय हा.
काय त्या गोकुळरानाच्या पोरगी शिकली या.
काय करू ह्याचं?
ए, सगळे राहू दे, एखादा झोप.
भर ह्या साईडला रांगोळ.
बरं ताय, बांधून घे ना.
असू दे, भर. चल. ए, कोणते फॅन कोणी चालू केला?
हम्म?
मी बंद केलेला.
हा, ए ए, झालं ना, बसू का?
हा?
बसू का?
हा.
पाट अलीकडे येऊ का?
ए, थांब की. एक मिनिट थांब, एक मिनिट थांब.
आ, त्याच्या मायला असं काय आता हळद कुकू काय तू माझा देवारा बसवते काय की?
ए, थांब. अरे परदेशी. बापरे, रांगोळी काढते.
डोक्यावर घे काहीतरी.
भावीस ए.
ए, टोपी आणा याला.
ए, रुमाल टोपी दे त्याला.
घ्या टोपी घ्या डोक्यावर. लय कर्ज आहे की ऑलरेडी डोक्यावर, कशाला टोपी न बिपी?
गप्प अरे. राधिका बाळा, पाणी आणलं सोन्या. राधिका, पाणी आणलं सोन्या.
हा?
नाही, कुंकू खाताय.
राजा टाकायला बघ आण काहीतरी.
लाव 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 पटकन, शूटिंगला जायचं काय मला, लय महत्वाचं आहे अगं.
जा की त्या ताब्यात गेला सर तू पत्र
तुला चेष्टाच वाटते का?
नाही झालं.
खेळत बसली कुशाल, रांगोळ काढत बसली या. दिवाळी का मी गाय आहे का? गाय गाय दिन दिन दिवाळी, गाय म्हशी वावाळी, मी गाय आहे का?
असं.
<laughs> लाव. ए, टोपी दे की.
ए, टोपी द्या की.
टोपी दे की.
ती कुठून द्यायची टोपी?
ए, काय तर घे ग.
आता टोपी कुठं आणायची
घे, माझा हात ठेवितो. आधी पाणी टाकून लावलं गदाय, 4 दिवस निघत नाही ताय.
चार जण तुला.
अरे, हे कुंकू तसलं नाहीच आहे.
तसलं नाही, कसलं मग?
हा, लगेच निघत आहे ही.
हा, चल पटकसला, fast. 1 2 3 go man.
Photo काढा, इकडे बघ. ए, सीटा इकडे ये थोडं.
Status हे सर, स्टेटसला ठेवायचं भावड्याला फोटो.
काय तू इकडे बघ नीट.
दोन चार गोदाड्या टाकायचा ना.
आई, टावेल नाही रुमाल आण.
ए, इकडे बघ ए.
काढ की.
अरे, रुमाल नाही कुठला, रुमाल नाही इथं.
गोदाड्या टाक, झोपतो.
आणि ते कुणा पैसे असलं त्या.
ए, इकडे बघ ए.
<laughs>
बस झालं.
<laughs> बस.
काय टोपी आणखी आहे.
बस.
अगं, टोपी नाही कुठली आणू कुठं कसली?
अगं, तिथं टोपी मी बघितली होती.
तुमच्या टोपीच्या राड्यात अर्धा तास चालला, जाऊ दे, मी तर हात ठेवतो असा.
कपाटात.
चल, काय होत नाही.
ए, ठेवते टावेल, काय होतंय?
हा, नाही काय होत.
येत माझ्या मोबाईल मध्ये घे थोडा व्हिडिओ, थोडा थोडा बांधला फायनली.
हा. हा, चला.
ए, रुमाल आहे का कुणापाशी?
चला.
घे की ताय.
ओके. ओके, लाव.
राहू दे आता ते.
हो हो हो, चल कोण कोण कोण?
हा.
असली टोपी देऊ का? असली टोपी.
दादा दादा.
ए, हे बघ.
नकोय, काय पण उगाच.
चावतो चावतो, बस. येईल ती येईल.
काय होत ती?
असं चावतं.
लाडी गोडी लावू दे तिला खवळत म्हणून. हा, तिला मी लय काहीतरी गिफ्ट घेणार होतो मोठं, पण हिने हुकावलं, हाताने हुकावलं गिफ्ट.
9 वाजता घ्यायचं होतं ना? होय, 9 वाजता घ्यायचं होतं ना? 9 वाजता घ्यायचं होतं ना?
हा, असू दे, असू दे, 10 पर्यंत घेतो मी गिफ्ट.
हा.
काय काय?
तुला नाही कळायचं ते.
हा हा, धर. असा.
बरोबर बोला. आई, हे असं का असं देठ कुणीकड?
बाबूच म्हणले आता ताई बांधवायचा कार्यक्रम चाललेला आहे.
तिकडे तरी हातात देत कर.
असं का?
ठीक आहे पुजारी.
त्याच्या बांधला बसवलंय. सागर घेतोय शूटिंग शेती हे दोघं जण.
सगळी केळ तुलाच.
द्या. राम राम.
इकडं दाजी बसले जोडदार आलाय, आम्हाला जायचं बाहेर.
ए, फोटो काढ. चांगलं काढ. हा, ओके.
आता इथं पाया पाडायचा आता काय.
आपके टूथपेस्ट में नमक है?
फोटो काढ तात्या, फोटो काढ.
दंत म्हणजे.
उभं काढ, स्टॉप करून. हा हा हसा.
Okay, very Good.
okay.
बंद कर दोडा.
अयो.
मोठ्या बहिणीच्या पाया पडलो, मोठी बहिणीला मायातर्फे.
चार चाकी गाडी, चार चाकी गाडी दे चावी त्याच्या हातात.
गाडी गाडी किती मध्ये घेऊन येणार.
गाडीला हप्ताच लय मोठा आहे. मोठी बहिणीला मायातर्फे.
गांधी. मोठी नोट.
मोठी नोट.
2000 नोट.
2000 आला असतं इथं, पण ह्याने घोटाळा केला.
ही एक काम करतो, ही लगेच कमरेला बांधायचं
हा, बांधतो मी.
का फोटो काढायचा आहे केळी सोडून?
बांधतो बघा, अल्बम बांधायचा नाही.
बरं, हे धर की.
हा, चला, धन्यवाद धन्यवाद मायबाप रसिक मायबाप, माझ्या युट्यूब फॅमिली, माझ्या बहिणींनो, धन्यवाद.
हा. अरे, तुझ्या बायकोकडे दे की.
ठेव तिथं ताटात एका बाजूला.
चला चला, आता मी जातो शूटिंगला.
बावड्या, चल.
चले सागर,
मोठा भाऊ आधी बसायला पाहिजे होता तिथे, तर ही हळूहळू हळूहळू आला या.
चला की.
चला, ओके, बाय बाय.